नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत हिंदकेसरी कोरेगावच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, याचं नाव काय?
झेंडा.
मित्रांनो, झेंडा आहे हा आणि गावचं नाव भक्तवडी.
भक्तवडी.
बरं, आज कोणाबरोबर नियोजन आहे?
आज पुष्पावर आहे कोडोलीतल्या.
कोडोलीतल्या पुष्पाबरोबर नियोजन आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय हिंदकेसरी कोरेगावच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा नमस्ते, नाव काय याचं?
याचं नाव पिस्टन आहे सर.
पिस्टन. गाव कुठलं?
गाव बोधेगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
अहिल्यानगरवरून आलं आहे. बरं बरं.
हो, ऐकायला.
आणि आज कसं काय नियोजन आहे पिस्टनचं आहे?
हो, भारी नियोजन आहे.
कोणाबरोबर पळताना दिसेल? पायरा कोणाबरोबर आहे?
पहिला लाडक्याबरोबर आहे.
कुठला लाडक्या?
संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरच्या लाडक्याबरोबर अहिल्यानगरचा पिस्टन पळताना दिसणार आहे. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
शिवाय मित्रांनो आणि पलीकडचा बादल आहे. दादा लवकरच आलेत मैदानामध्ये. दादा नमस्ते, काय सांगाल आज कसं काय नियोजन आहे बादल आणि शिवाचं?
काय घरचीच गाडी आहे बाबावाचीच.
बाबाचीच गाडी का?
बाबावाची केले, पळली होती या मैदानाला गाडी.
घरचंच काय नियोजन केलं आज? बरं बरं, गुलाबात पात्र आली होती का?
नाही, टाकाटाकीत गेली होती दुसऱ्या राऊंडला, त्यामुळे नियोजन केलंय, पळती म्हणून हाणायची आज गाडी.
मग तरी तर आता पुन्हा पळती. बरं, इच्छा पूर्ण करायची परत एकदा, घरचा साज पळवायचा आहे.
हां हां हो.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, पक्ष पण आलाय. आज कसं नियोजन आहे मित्रा?
चांगले.
कुणाबरोबर पळताना दिसेल?
हा पायरा अजून माहित नाही.
नाही माहिती का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अर्जुन दहा दहा आलाय मैदानामध्ये आणि पक्षा दहा दहा पण आलाय मैदानामध्ये आणि इकडं बुलेट पण आली मैदानामध्ये. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता तुफान दहा दहा सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. काय नाव बैलाचं? रायबा पण आलाय भिवंडीवरनं. ह्याचं नाव काय पलीकडचं? नखरे पण आला मित्रांनो. भिवंडीच का? मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक प्रवीण शेठ दसवडकर. नमस्ते, कसं काय नियोजन आहे आज?
नमस्कार. नियोजन आपलं बुलेट आणि जीवा.
जीवा घरचीच गाडी?
नाही नाही, दोन्हीला पायरे वेगळे.
पैरे वेगवेगळे. बुलेट बरोबर कोण दिसेल पळताना?
बुलेट बरोबर सोन्या सासवडचा.
सोन्या, सासवडचा सोन्या. आणि जीवा बरोबर
जीवा बरोबर सुपण्याचा सोन्या, लाला पाटील आन लाला स्वानतो पाटील यांचा.
सुपण्याचा सोन्या. चांगलं नियोजन केलं.
हा, चांगले केलं.
चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नो मैदानामध्ये राजा सुद्धा दाखल झालाय. नमस्ते, काय सांगताल आज कसं काय नियोजन आहे?
नमस्ते. आज अ, नियोजन चांगलं आहे.
किती बैल आणलीत आज मैदानामध्ये?
आज तिन्ही पण बैल आहे.
बरं बरं, आज राजाचं नियोजन कसं काय?
राजाचं नियोजन अ, आपलं राहुलभाईच्या मथुरमध्ये.
मथुरमध्ये. आणि चिमण्याचं?
हो. चिमण्याचा बैजामध्ये, पूर्तीदादा खुटवड यांचा बैजा.
बरं, आणि आणि सम्राटचं?
सम्राटचा आबाज पाखऱ्यामध्ये.
बरं बरं, चांगलं टॉपचं नियोजन केलं सगळं.
हा, तिन्ही नियोजन चांगलं.
पहिल्यांदाच आला का कोरेगावच्या मैदानासाठी?
हो.
पहिल्यांदाच आलेत मित्रांनो कोरेगावच्या मैदानासाठी. आता बघूयात काय होतंय कसं होतंय फायनलला.
तसं आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकता चिमण्या सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. ए, आज कोणा घेऊन आलाय?
सरजे.
सर्जा. आज कसं काय नियोजन आहे सर्जाचं?
गेले आता चांगलं आहे काय.
कोणाबरोबर दिसेल पळताना?
सरजाच बावरे बरं.
हा, बावऱ्या.
बावऱ्या.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे तो हिंद केसरी मथुरसुद्धा कोरेगावच्या मैदानामध्ये दाखल झाला आहे. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक नंदूशेठ सागडे आणि गोट्या पैलवान माऊली यांचा लारा पण मैदानामध्ये दाखल झाला आहे. दादा, आज कसं काय नियोजन आहे? कुणाबरोबर दिसेल लारा?
आज रायफल.
घरची कुणाबरोबर पण? रायफल बरोबर ती. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, माळेगावचा बाळ्या पण आला. आज कसं काय नियोजन आहे बाळ्याचं?
वाड्याचं एक नंबर नियोजन.
कुणाबरोबर पण? खांडसचा. बरं, खांडस माळेगाव एकच. हां, कुणाबरोबर सांगून टाका पायरा आता.
शेट ते थांबलेत, त्यांना शेटलाच माहिती आहे.
शेटलाच माहिती आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, सर्जा सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला, आपण पाहू शकता.